पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोनम केणी आत्महत्या प्रकरणी पेंधर ग्रामस्थ आक्रमक झाले. पेंधर ग्रामस्थांनी तळोजा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. घर बांधण्यासाठी पैसे आणि वंशाला दिवा पाहिजे म्हणून सासरच्यांनी सोनमचा छळ केला होता. अखेर सासरच्या छळाला कंटाळून सोनमने चार वर्षीय मुलीची हत्या करत स्वतः आत्महत्या केली होती. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात पती, सासू आणि चार नणंदेवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेला महिना उलटूनही पोलिसांनी आरोपींना अद्याप अटक केली नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. महिनाभरापासून आरोपी फरार आहेत. आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी पेंढर ग्रामस्थांनी तळोजा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले.
मुलीला न्याय मिळण्यासाठी एवढा समाज कशासाठी? आमच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी. पोलीस प्रशासन जागे व्हा. पोलीस प्रशासन जागे व्हा. आमच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी. आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. पोलीस प्रशासन जागे व्हा. पोलीस प्रशासन जागे व्हा. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मुलीला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मुलीला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मुलीला न्याय द्या. पोलीस प्रशासन जागे व्हा. पोलीस प्रशासन जागे व्हा. पोलीस प्रशासन जागे व्हा.
द्या.
सोनम केणीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
पोलीस प्रशासक जागे व्हा, जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
सोनम केणीला न्याय
मिळालाच पाहिजे.
सोनम केणीला न्याय पोलीस प्रशासक
मिळालाच पाहिजे. जागे व्हा, जागे व्हा.
प्रशासक
जागे व्हा, जागे व्हा.
वंशाच्या दिव्या
समाज कशासाठी? आमच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी. एवढा समाज कशासाठी? आमच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मुलीला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मुलीला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मुलीला न्याय द्या. पोलीस प्रशासन न्याय द्या, न्याय द्या. पोलीस प्रशासन न्याय द्या, न्याय द्या. पोलीस प्रशासन न्याय द्या, न्याय द्या. आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. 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 सोनम केणी अमर रहे. सोनम केणी अमर रहे. अमर रहे, अमर रहे. सोनम केणी अमर रहे. अमर रहे, अमर रहे. सोनम केणी अमर रहे. एवढा समाज कशासाठी? आमच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी. एवढा समाज कशासाठी? आमच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी. एवढा समाज.